दर बारा मैलांवर भाषा बदलते असं आपल्याकडे म्हटलं जातं. आपण कुठल्या दुसऱ्या राज्यात गेलो आणि तिथली भाषा आपल्याला येत नसेल तर आपण हिंदीकडे वळतो. तोडकी मोडकी का होईना पण हिंदी मात्र आपल्या सगळ्यांनाच येते. त्यामुळे कोणी तिला राजभाषा म्हणतं तर कोणी राष्ट्रभाषा. पण नक्की हिंदी राजभाषा आहे की राष्ट्रभाषा तुम्हाला माहितीये का? हिंदीला आपण बरेचदा राष्ट्रभाषा म्हणतो, पण ती आपल्या देशाची राजभाषा आहे. हिंदीला राजभाषेचा दर्जा एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये मिळाला, कारण ती देशातील मोठ्या लोकसंख्येची भाषा आहे. हिंदीला भारताची राजभाषा म्हणून संविधानात स्थान आहे, परंतु ती अधिकृतपणे राष्ट्रभाषा नाही. याचे कारण म्हणजे भारतात बावीस अधिकृत भाषा आणि शेकडो प्रादेशिक भाषा आहेत. हिंदीला राष्ट्रभाषा म्हणून घोषित केलं तर इतर भाषिक समुदायांमध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो, कारण प्रत्येक भाषेला आपले सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्व आहे आणि आपल्या भाषेवर कोणाचं प्रेम नसतं. संविधानाने हिंदीला केंद्र सरकारच्या कामकाजासाठी राजभाषा म्हणून स्वीकारलं, परंतु इंग्रजी आणि इतर प्रादेशिक भाषांना देखील समान महत्व दिलं. त्यामुळे हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा देण्याचा मुद्दा जरा संवेदनशील बनला. हिंदीला राष्ट्रभाषा म्हणून दर्जा द्यायचा असेल तर ती सर्वांनाच आपली वाटली पाहिजे आणि तिचा सर्वांनी स्वेच्छेनं स्वीकार केला पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.